राहुल गांधींनी मतचोरीचे आरोप केल्यानंतर आता महाराष्ट्रात राजकारण तापलंय. उद्धव ठाकरेंनी मतचोरीच्या आरोपांचा पुनरुच्चार केला. विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात चाळीस ते बेचाळीस लाख मतदार वाढल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला. वाढवलेले मतदार कोण ते तपासा असे आदेश ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिले. मतदार याद्या तपासण्याचे आदेश सुद्धा ठाकरेंनी दिले.
मतदार याद्यांची तपासणी सुरू करा. घरोघरी जाऊन एका माणसाला एकच मत आहे की नाही बघा, कारण नाहीतर निवडणुकीच्या दिवशी मतदान जे मतदार आपल्यामध्ये नाही आहेत त्यांच्या नावाने सुद्धा बोगस मतदान होतं, काही काही ठिकाणी दुबार तिबार मतदान होतं. तर आता डोळ्यामध्ये तेल घालून घरोघरी मतदार यादी चेक करा आणि मतचोरी जी गेल्या निवडणुकीत झाली, लोकसभेनंतर विधानसभेत जवळपास बे चाळीस बेचाळीस लाख मतदार आपल्या महाराष्ट्रात वाढवले गेले, घुसवले गेले, हे घुसलेले कोण आहेत ते बघा आणि त्यांना मतदान करू देऊ नका. पाऊस पण पडतोय, येत्या निवडणुकीत मतांचा पाऊस आपल्या बाजूने कसा पडेल ते बघा.
मोदीजी जिंकल्या दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला महाराष्ट्रातही काँग्रेसचं राज्य होतं, देशातही काँग्रेसचं राज्य होतं, पंधरा पंधरा वर्षापासून होतं. त्यामुळे जोपर्यंत आपण का हारतो आहोत, जनतेने आपल्याला का नाकारलाय हे विसरून किंवा याचा अभ्यास न करता छाती बडवण्याचं काम करतील तोपर्यंत हे कधीच निवडून येणार नाही.